इचलकरंजी येथील गंगामाई गर्ल्स हायस्कूल मध्ये मिशन झिरो ड्रग्स कार्यशाळा संपन्न गावभाग पोलीस ठाणे यांच्या वतीने व लायन्स क्लब रामबाबू शर्मा चॅरिटेबल ट्रस्ट व मराठा आरक्षण संघर्ष समिती यांच्या सहकार्याने कोल्हापूर पोलीस विभागामार्फत सुरू असलेल्या मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत येथील श्रीमंत गंगामी गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी कार्यशाळा संपन्न झाली त्यावेळी प्रमुख पाहुण्या सामाजिक कार्यकर्त्या व कवयत्री माननीय सौ वैशालीताई नायकवडी यांनी विद्यार्थिनींना या उपक्रमाचे मुलीच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्व तसेच वयात घ्यावयाची दक्षता स्पष्ट केली प्रमुख पाहुणे गावक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री गोविंदा कोळेकर यांनी आपल्या मनोगतातून जिल्हा पोलीस प्रमुख माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्तीसाठी अंमली पदार्थ सेवन विरोधी सुरू असलेल्या या अभियानाचे शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठीचे महत्व त्याचे दुष्परिणाम व सजगता याविषयी मार्गदर्शन केले त्यांनी विद्यार्थिनींना स्वतः वाईट व्यसनापासून दूर राहून आपल्या कुटुंबातील व समाजातील व्यक्तींना यापासून कसे दूर ठेवता येईल याचे सहज आणि सोप्या उदाहरणातून स्पष्ट केले यावेळी निर्भया पथकाच्या वेदिका पाटील व महादेवी पुजारी यांनी मुली व महिलांसाठी निर्भया पथकाच्या वतीने करत असलेल्या कामाचे त्यांच्यासाठी असलेल्या कायद्यातील तरतुदींचे सुरक्षिततेचे पॉवर पॉईंटद्वारे सादरीकरण केले त्यांनी मुलीशी संवाद साधत त्यांच्या शंकांचे निरसन केले आपल्या दक्ष मनोगतात प्रशालेचा मुख्याध्यापिका माननीय सौ मॅडम यांनी विद्यार्थिनींना व्यसन म्हणजे काय त्या विरोधात विद्यार्थिनींची भूमिका व जबाबदारी काय असावी हे सांगून पोलिस दलाच्या उपक्रमाला प्रारंभी स्वागत प्रास्ताविक पर्यवेक्षिका व्ही एस लोटके मॅडम यांनी केले मान्यवरांचा स्वागत व्यसन काळ प्रशालेच्या वतीने करण्यात आला यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय श्री संदीप सुतार व प्रशासक माननीय श्री लिंगराज कित्तुरे यांनी लायन्स क्लब व सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन एस कोळी यांनी मानले तर एस रॉड्रिग्यूज मॅडम यांनी केले कार्यक्रमात गावभागचे पोलीस कॉन्स्टेबल विजय माळुकर त्रिवेणी कोहाडे निर्भयाचे विजय मगदूम आसीफ सिराजभाई सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन शिरगावे तसेच विद्यार्थिनी शिक्षक शिक्षिका व शिक्षकेत्र कर्मचारी उपस्थित होते सत्याचा सा साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र